रुग्ण कल्याण समिती व मनपाच्या वतीने स्वच्छता व आरोग्य यावर स्पर्धा परीक्षेचे आयोजन. महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता जिथे जिथे आरोग्य तिथे तिथे या म्हणीनुसार सर्व शहरात मार्गदर्शन शिबिर तथा आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. त्याच धर्तीवर वडाळी शहरी आरोग्य केंद्राच्या वतीने प्रबुद्ध नगरात माजी शिक्षण सभापती आशिष गावंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व उद्घाटन डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग अधिकारी यांच्या हस्ते करून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली मोटघरे यांनी सर्व अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या गोरगरीब चार ते सात वयोगटातील मुलामुलींना आरोग्याबद्दल व पालकांना माहिती दिली. त्या छोट्या छोट्या मुलामुलींनी रांगोळी काढून व स्वतःचे केस नख कापून स्वच्छ कपडे घालून आले व विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन प्रावीण्य मिळवले. त्यानंतर डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग अधिकारी यांनी स्वच्छताबाबत माहिती देऊन डेंग्यू मलेरिया मा- बद्दल माहिती दिली. त्याचबरोबर डॉक्टर बोरारे यांनी सुद्धा आजार व स्वच्छतावर भर दिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक टीबी सर्वेक्षक निखिल कळंबे, डॉक्टर वैशाली शिवराळे, एकता तायवाडे, आरोग्य सेवक विकी भांडारकर व शेकडो नागरिक उपस्थित होते.
सर्व.